जय श्रीकृष्ण. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल रामराज्य वार्ता या यूट्यूब चॅनलवरती मी केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत, जनकल्याणार्थ ज्या काही योजना सरकारने तयार केलेल्या आहेत, त्या अंमलात आणतायत, अशा योजना मी आपल्यासमोर घेऊन येतोय. काल आपण त्या अंतर्गत एक अटल पेन्शन योजना ही योजना पाहिली. आता त्याच्या पुढची जी योजना आहे ती सुकन्या समृद्धी योजना. ही योजना मुलींच्या उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीने सरकारने तयार केलेली, अंमलात आणलेली आहे. केंद्र सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत सुकन्या समृद्धी योजना आणलेली आहे. पंतप्रधान मोदीजींनी ही योजना चालू केलेली आहे, लागू केलेली आहे. सुकन्या समृद्धी योजना या अंतर्गत 10 वर्षापर्यंतच्या मुलीचे बँक किंवा पोस्ट खाते उघडता येईल. मुलीच्या शिक्षणासाठी 50% रक्कम काढता येऊ शकते. कमीत कमी रुपये 1000 ते 1.5 लाख, 1,50,000पर्यंत रक्कम जमा करता येईल. या योजनेमध्ये आपण जे पैसे पोस्ट ऑफिस किंवा बँक खात्यामध्ये जमा करणार आहोत, याला आपल्याला 9.1% व्याजदर हा आपल्याला उत्पन्न म्हणून मिळणार आहे. 9.1% हे इंटरेस्ट रेट राहणार आहे. यामध्ये 10 वर्षाखालील मुलींचे त्यांचे पालक, त्या मुलींचे पालक हे पोस्ट ऑफिस किंवा बँकेत खाते उघडू शकतात आणि ही योजना किंवा या योजनेचे लाभ पालक आपल्या मुलीला मिळवून देऊ शकतात. आपण अधिक माहितीसाठी ww.pmindia.gov.in या वेबसाईटवरती गेलो तर आपल्याला या योजनेसंदर्भातील सगळ्या गोष्टींची माहिती मिळू शकते. मित्रांनो, सरकार जेव्हा कोणती योजना आणत असते किंवा तयार करत असते नागरिकांच्या कल्याणासाठी, त्यावेळेला ती योजना ही आपण सरकारला जो काही कररूपी पैसा देत असतो, जो टॅक्स देत असतो, त्या टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशातूनच सरकार या समाजातील दुर्बल घटकांसाठी या योजना राबवत असते, अंमलात आणत असते. आपल्या समाजातला जो दुर्बल घटक आहे त्या दुर्बल घटकाने या योजनांची माहिती घेणं, माहिती ठेवणं आवश्यक आहे आणि त्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळवणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भारतामध्ये एक अशी मानसिकता आहे की आपल्याला त्याचे काय किंवा सरकारी योजना या आपल्यासाठी नाहीतच. मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतो. केवळ आपण त्या योजनेपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. सरकार आपल्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतच आहे. जर आपल्याला ती योजना कळाली नाही तर आपण आपली जबाबदारी आहे त्या योजनेसंबंधी माहिती गोळा करायची. योजना नेमकी काय आहे, त्या योजनेचा आपल्याला काय लाभ आहे, आपल्या मुलीला काय लाभ आहे, आपल्या मुलांना काय लाभ आहे, हे पालकांनी विचार करणं आवश्यक आहे. आपली एक मानसिकता आहे मित्रांनो की सरकार योजना आमच्यापर्यंत येऊनच देत नाही. ही गोष्ट पूर्ण चुकीची. 2014 नंतर आपलं हे जग जे आहे, भारतातलं जे जग आहे ते डिजिटल जग झालेलं आहे आणि आपल्या मोबाईलवरती या प्रत्येक गोष्टीची माहिती आपल्याला त्वरित लगेच उपलब्ध होऊ शकते. आपल्याला फक्त काय करायचं आहे, मोबाईलवरती तो जो काही ॲप असेल किंवा जी काही साईट असेल त्या साईटवरती जायचं आहे माहितीसाठी किंवा या योजनेची माहिती आपण त्या साईटवरून, वेबसाईटवरून घेऊ शकतो. इतकं सहज आणि सुरळीत हे जग झालेलं आहे, डिजिटल जग. आपली ही जबाबदारी आहे की आपण आपल्या मुलांना, मुलींना चांगलं आयुष्य द्यायचं. शासकीय योजनांच्या अंतर्गत जे काही लाभ आहेत त्या लाभातून आपण हे सहज साध्य करू शकतो. ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे मी प्रत्येक योजना सांगताना आपल्या व्ह्युअर्सना, जे पाहणारे आहेत त्यांना मी नक्कीच हे सांगणार आहे की या योजनांचा अभ्यास करा, माहिती मिळवा आणि लाभ घ्या. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.